आणि आता खऱ्या अर्थानं स्पर्धेला सुरुवात होते. किशोर राणे यांचा काचा आणि पांडू आला पळायला. जोडीचा ड्रायव्हर कोण आहे?
लाडू लाडू लाडू.
लाडू. बघूया गणपतीतले लाडू खाणार का मोदक खाणार? पहिली जोडी पळते, गावातली जोडी आहे, गाव स्तरावरची जोडी आहे. ए बाहेर या दोघांनी, हे तुम्ही कशाला जाताय पुढे, या मागे. लाडू जोडी पळवणार आहे, काजा आणि पांडूची जोडी आहे. सोडा बैल जाऊ दे दादा, एकान सोडला दुसऱ्यान धरून ठेवला, असं नाही चालणार. सुट्टी मेकर तुमचं लक्ष असायला पाहिजे. नुसत्या एसटी धरायला भेटल्या म्हणून कोणी पण पुढे नाही यायचा. हा लाडूला लाडूला जाऊ दे जोरात. शाबास, मैदानाला सुरुवात झाली. लाडू ड्रायव्हर बघा कसा पळतोय, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. सुंदर जोडी पळतोय काजा आणि पांडूची. किशोर राणे यांचा घरचा साज पळतोय. बघूया एकवीसशे रुपयाचा मान ही जोडी घेणार का? गावातलं मैदान आहे, जी जोडी पहिल्या नंबरात येणार ती एकवीसशे रुपयाची मानकरी होणार. सव्वीस एकावन्न.
ए अजय दा, तिकडे आहे काय कोण माणूस आपला?
दोन नंबर जोडी सुरेश बर्वे गावकर जोडी घ्या पुढे. गावठी गटातल्या स्पर्धेतल्या राज्यस्तरीय स्पर्धेतल्या दहा जोड्या तयार ठेवा.
पळवणार विघ्नेश,
गावठीवाले पहिल्या दहा जोड्या तयार करा.
पळवणार विघ्नेश जॉकी.
ड्रायव्हर आला विघ्नेश. सुरेश बर्वे गावकरांचा बंड्या आणि बिबट्या पळायला आलाय. डावीकडे बंड्या, उजवीकडे बिबट्या. प्रेक्षकांनी सावध राहा, बिबट्याची नकल लागतील.
त्याला सुट्टी मेकरला सांगा व्यवस्थित बैल उभे झाल्याशिवाय काय पार्टी करू नको.
चाल जाऊ दे बंड्या. हा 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 बिबट्या बघा काय जबरदस्त सुटलाय. अतिशय सुंदर जोडी पळते, गाव स्तरावरची जोडी आहे. एकवीसशे रुपयाचा मानकरी होणार का? काय करतो विघ्नेश ड्रायव्हर? चल वारव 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 वारव. सुंदर जोडी पळते, सुंदर जोडी पळते. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. वीस पासष्ट. जोडी नंबर तीन साहिल अडबळ, श्याम्या आणि बाऱ्या. तीन नंबर जोडी या पुढे शाय साहिल अडबळ. ए चिखलातले हो टोपीवाले यांना बाहेर गेला सगळ्यांना. चिखलात कोणी उभं राहू नका, या बाहेर सगळे.
अरे स्टेजवरून थोडे खाली व्हा, गर्दी खाली करा, स्टेज वाजायला लागलाय.
राज्यस्तरीय मैदानाच्या पहिल्या दहा जोड्या तयार ठेवायच्या आहे. गावातल्या जोड्या झाल्या झाल्या लगेच राज्यस्तरीय मैदान चालू केलं जाणार आहे. गावठी जोडीवाले तुम्हाला माझा आवाज जात असेल, जोड्या तयार ठेवा.
नाही नाही, आपली सुरुवात ते तिकडे करणार आहेत, माझं मी चालू ठेवणार. जोडी तयार ठेव, तयार ठेव, तयार. दोन नंबरला साई नरबळ. अरे ये ना राजा जोडी पुढे. एवढा वेळ कसा चालेल? जोड्या पटापट आणा. परत ड्रायव्हर मला वाटतं लाडू आहे काय? खरं तर गणपतीत मोदक यायला पाहिजे, इथं लाडू सारखे सारखे येत आहेत. श्याम्या आणि बाल्या आला, डावीकडं श्याम्या, उजवीकडं बाल्या. विघ्नेश ड्रायव्हरने रेकॉर्ड केला, बघूया लाडू ड्रायव्हर. हा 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 हा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वीस पासष्टच्या आतमध्ये यावं लागणार आहे. विघ्नेश ड्रायव्हरचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर वीस सेकंदाच्या आतमध्ये येऊ दे. धर बाहेरच्या बाल्याला येऊ दे जोरात, बाहेरच्या बाल्याला येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, बाहेरचा बाल्या कमी पडतोय. बाल्याला वाढव, बाल्याला वाढव. धर त्याची शेपटी धर, शेपटी धर. लाडूच झालं गोल, येऊ दे जोरात. पंचवीस झिरो तीन. जोडी नंबर चार कल्पेश बडवे, राजा आणि बट्या. कल्पेश बडवे जोडी घ्या पुढे. चार नंबर जोडी कल्पेश बडवे जोडी घ्या पुढे पटकन. चार नंबर कल्पेश बडवे कुठे आहे जोडी?
विघ्नेश ड्रायव्हर साठी दोनशे रुपयाचा पारितोषिक आलाय. विघ्नेश ड्रायव्हर.
ओ गाववाल्यांच्या जोड्या घ्या पटापट. कल्पेश बडवे जोडी नंबर चार येऊ दे लाईनवर. पाच नंबरला संदेश कडू, सहा नंबरला रवी साळवी, सात नंबरला जयराम बडवे, आठ नंबरला संतोष बडवे, नऊ नंबरला पापा चव्हाण गावकर, दहा नंबरला श्रीराम प्रसन्न गांगरगाव. चार नंबरची जोडी कुठं आहे? बात करायची का बात?
पुढे पुढे घ्या, जोडी घ्या.
मग पाच नंबर संदेश कडू, पाच नंबर संदेश कडू कुठं आहे आता? ह्याला पण थांबायचं आहे. मैदान जर वेळेत झालं नाही तर मग मला तुम्ही विचारायचं नाही. गावातल्या जोड्या. ही किती नंबर आहे? पाच नंबर घ्या. हे दादा हळू घ्या. हो, काय झालं तुमचं? किती वेळ चाललाय हा गोंधळ? आटपा लवकर. त्याचे पैसे आले नव्हते, तुम्ही परत कसे दिले?
हे काय आलं दादा? करूया.
अशाच प्रकारचं भव्य दिव्य मैदान लांजा तालुक्यातल्या केळंबे गावामध्ये अठ्ठावीस तारखेला संपन्न होणार आहे. त्याचा सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे. अठ्ठावीस तारखेला केळंबे लांजामध्ये राज्यस्तरीय मैदान होणार आहे. बारमाही मैदान होणार आता छकड्यासारखी. जोडी आली संदेश कडू. गाव कुठलं कडूच?
ए अजय दा, ड्रायव्हरचं नाव काय ते?
कडूगावचे कडू आले.
अथर्व, अथर्व ड्रायव्हर.
अथर्व ड्रायव्हर आला सुट्टी करायला. पांढरा दादा गुरव. जाऊ रे जोरात. जबरदस्त वेगाची जोडी, अतिशय सुंदर. बघूया कडूगाववाले या मैदानावर गोल होणार काय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. वीस सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा आहे. घे बाहेरच्या मला लागले. वाढव गती, वाढव गती, वाढव. गाव मर्यादित स्पर्धा सुरू झाली आहे. दहा जोड्या पळणार आहेत, पाच जणांना बक्षीस मिळणार आहेत. वाढव गती, वाढव गती, वाढव. आला आला आला. तेवीस चोवीस. जोडी नंबर सहा रवी साळवी, रायफल आणि बुलेट. रवी साळवी बैलाच्या पुढं. सहा नंबर जोडी गावातली.
हे घाटीच्या झालं तुमचं गावठी विषय घेतला ना? घाट गावठी विषय आणि तुम्ही तिघं तिघांनी तिच्या उडवा घाटीच्या तिकडे बोलून त्यांना घ्या माईकवर. हे घे, हे हा गावठी घाटीचा गट घे, हा मला दे.
घाटी गटाच्या चिठ्ठ्या उडवण्यात येत आहेत. सगळ्यांनी जवळ या, जशी नावं घेतो तशी चिठ्ठ्या उचलायला या.
घाटी जोडीवाले स्टेजच्या उजव्या बाजूला या. आयोजक मंडळ तिकडे चिठ्ठ्यामधून उडवणार आहे. चला साईडला या पटकन. सहा नंबर कुठे गेले? रवी साळवी येणार आहे का नाही जोडी? ओ गावाले अहो या लवकर. आमदारासारखे फक्त हात दाखवू नका. अजून निवडणुकीची तारीख नाही लागली. बैल घ्या पुढे.
दीपक कांबळे,
चार नंबरची रेडी आहे का बघा ती संध्या.
कल्पेश बर्वे चार नंबर जोडी तयार आहे का?
घाटीगट दीपक कांबळे चिठ्ठी उचलायला या.
हो, तिथं तुम्ही नंबर टाका, तिथं पण नंबर टाका, ह्याला पण नंबर सांगा.
दीपक कांबळे. खाली बसायला
अरे मला आहे तो माझा आहे.
कोण आपले इथे बस ना चिठ्ठ्या घ्यायला.
अरे चिठ्ठी नका घेऊ परत, कशाला चिठ्ठी घेताय ते?
बिपिन शिवराम कांबळे,
ए दादा, याला लिहिल्यावर मग दुसरं नाव घे. याला लिहायला सांग पूर्ण त्याचं नाव, गाव, बैलांची नावं. किती न
ही जोडी किती नंबर आहे?
रवी साळवी सहा नंबर. रवी साहिल धामणकर.
सहा नंबर रवी साळवी बुलेट आणि रायफल आला.
हा, साई साहिल जॉकी.
जोडीचा ड्रायव्हर साई.
बिपिन शिवराम कांबळे,
चिट्टी वाजली, जोडी सुटली सुद्धा. अतिशय जबरदस्त बुलेट आणि रायफलची जोडी पळते बघा. या गावातली जोडी आहे. कोण होणार? पाच जोड्या मानाच्या जोड्या, दहा जोड्या पळणार आहेत. त्यातल्या पाच जणांना बक्षीस मिळणार आहे. जबरदस्त काळा बैल बघा कसला वळतोय, पांढरा कमी पडतोय. ड्रायव्हर गेला, ड्रायव्हर चुकला, जोडी पाप.
गजानन चव्हाण,
आवर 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 आवर. अरे वाटोळा लावती रे, आवर त्याला.
गजानन चव्हाण चिठ्ठी उचलायला यायचंय.
सर सर आपले ते पहिले आपण आता ह्या गाव मर्यादेतल्या घेतल्या आणि पुढच्या आपल्या गावठी
हा बोला.
घाटी गटामध्ये गजानन चव्हाण,
ते वेगळे एक पासून उडवले, एक पासून उडवले.
चार नंबरची जोडी द्या. कल्पेश बडवे, राजा आणि बट्या. ड्रायव्हर कोण आहे?
साहिल सुशील सुशील सुशील.
सुशील. जबरदस्त जोडी आहे. सुट्टी करायला लाडू आलाय.
नवलाई नवलाई देवी प्रसन्न ती उचलायला या. नवलाई देवी प्रसन्न.
चिट्टे वाजले, जोडी सुटली सुद्धा. राजा आणि सर या या ठिकाणी राजा आणि बट्या पळतोय बघा. कल्पेश बडव्यांचा सुशील ड्रायव्हर जोडी पळवतोय. फिरो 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 फिरो, चल वाढव वाढव, आपला बैल कमी पडतोय, वाढव लवकर वाढव. ड्रायव्हर पडला. दुर्दैव जोडीचा. उठ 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 उठ. काय खाली काय कुर्ल्या पकडतोस का काय? चोवीस अकरा.
मस्त पळाला होती, पळाला.
संजय सावंत बांबर. संजय सावंत.
जयराम बनवे.
घाटी गटाच्या चिठ्ठ्या उडवल्या जातात, चिठ्ठ्या उचलायला या गाडीवाले. आणि गावठी गटातली गाव मर्यादित सात नंबरची जोडी जयराम बडवे, जयराम बडवे सात नंबरची जोडी घ्या पुढे. जयराम बडवे चला पटकन सात नंबर. आठ नंबरला संतोष बडवे, सात नंबरला जयराम बडवे, आठ नंबरला संतोष बडवे, नऊ नंबरला पापा चव्हाण गावकर आणि दहा नंबरला श्रीराम प्रसन्न गांगरगाव. चला चार जोड्या आले, जो कोण तयार असेल त्याने या पुढे. घाटी गटाच्या इकडे चिठ्ठ्या उडवणं काम चालू आहे.
हॅलो नको.
मैदान वेळेवर व्हायला पाहिजे, त्यामुळे दोन्ही कामं एकाच वेळेला चालू आहेत. राज्यस्तरीय गावठी गटातल्या पहिल्या दहा जोड्या तयार झाल्या का? एक नंबरला जय हनुमान केळवली, दोन नंबरला विशाल सुर्वे कोल्हे, तीन नंबरला पांडुरंग भारती आजगे. किती नंबर जोडी आले? दहा.
दहा नंबर गांगलकर गाव.
गांगरगाववाले आले.
ओमकार ओमकार जॉक.
ड्रायव्हर आहे ओंकार.
ए अजय दा, ए मेघीतलं नाव दिलं तर खाली खाली.
श्रीराम प्रसन्न गांगरगाव, पिंट्या आणि शिवाला. बघूया ओंकार काय करतो. दहा जोड्यांमध्ये पाच बक्षिस दिली जाणार आहे. गावातल्या मैदानाचा मानकरी कोण होणार आहे? या ठिकाणी गांगरगावचा पिंट्या आणि शिवा पळतोय. ओंकार ड्रायव्हर ही जोडी पळवतोय, बाहेरनं बाहेरनं जातोय, बराच वेळ वाढणार आहे.
आदत वासर पळताय, सुंदर आणि देखणी वासर आहे. थोडीशी कावरी बावरी झाली. ड्रायव्हर ओंकार ड्रायव्हर, चल गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पंचवीस सव्वीस एकावन्न ला मैदान लॉक आहे. तीस सत्याऐंशी बराच पुढे गेला.
निनू नवलादेवी प्रसन्न राजापूर.
गावाच्या मैदानावर जर पहिल्या पाच मध्ये यायचं असेल तर सव्वीस एकावन्नच्या आतमध्ये यावं लागणार.
काय बोललो मी? सव्वीस एकावन्नच्या आतमध्ये यावं लागणार.
एकावन्नच्या आत लास्ट लास्ट आहे ना.
हा, मी काय बोलतोय ते ऐका, मला गा घाबरवू नका मध्ये.
पहिला नंबर आहे वीस पासष्ट ला आणि पाचवा नंबर येऊन थांबलाय सव्वीस एकावन्न ला. चला जोडी नंबर सात जयराम बडवे, जयराम बडवे सात नंबर. या बैल पुढे पटकन. लाडू ड्रायव्हरला मार्केट जाम आहे.
विठोबा मानाई प्रसन्न विवळी लांजा.
विरोबा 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 मानाई गॉगल काढल्यावर दिसेल तू. <laughs> काळा गॉगल आहे ना.
चला गाववाले, अहो मैदान तुम्हीच घेणार का काय संध्याकाळपर्यंत? बाहेर ना आलेले पाहुणे कधी पाहिला कसा व्हायचा काय माहिती. वेळेचं महत्व नाही, आधी सांगून सुद्धा जोड्या झुकलेल्या नाही. एकटा लाडू ड्रायव्हर आणि त्याचाच दोकाड आणि त्याचाच नांगर, बाकीचे फक्त बैल नाव घेऊन आले. बाकीचे सगळे बैल आणि एकच ड्रायव्हर. अरे घ्या पुढे. सात नंबरला जयराम बडवे, आठ नंबरला संतोष बडवे, नऊ नंबरला पापा चव्हाण. कोण येतोय पुढे? सात आठ नऊ मधला कोणी पण या पुढे, फक्त नंबर सांगा किती आहे, किती नंबर?
मनोहर भगवान हरमले.
आठ नंबर जोडी आले संतोष बर्मे, बंड्या आणि बकासूर.
दिनेश जॉकी दिनू.
ड्रायव्हर दिनेश, दिनेश ड्रायव्हर. पहिल्या नंबरात यायचं असेल तर वीस पासष्टच्या आतमध्ये आणि गुलालात राहायचं असेल तर सव्वीस एकावन्नच्या आतमध्ये. हे बकासूर बघा कसा डावीकडे पळतोय या ठिकाणी बडव्यांचा बकासूर. तो मुळशीतला मेहून मोहिल शेठचा बकासूर महाराष्ट्र गाजवतोय आणि इकडे हा बडव्यांचा बकासूर घरच्या मैदानावर धावतोय.
केदार वरदान.
अरे नाव पूर्ण वाच.
अरे बकासूर वाढला पण ड्रायव्हरने माती खाल्ला. जोडी पहिल्या नंबरात आली असती, ड्रायव्हर पडला, जोडी बाद.
पंचवीस मिनिटं झाली.
जयराम बडवे आले काय? हा राजा आणि सर्जाची जोडी आली. ड्रायव्हर कोण आहे? गण्या ड्रायव्हर, गण्या गण्या जाऊ दे लवकर. गण्या धाव रे, जोरात धाव रे. गण्या धावतोय बघा बैलाच्या पाठीमागणे. गण्या फिरो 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 फिरो.
सुरेश जयराम बर्वे.
आला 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 गण्या आला, गण्या आला. फिरो, जबरदस्त जबरदस्त गती वाढव. पडू नको पडू नको. झेंडा सांभाळ झेंडा सांभाळ.
अरे गाडी आली इकडे.
आला आला, कट मारून आला. गण्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. बावीस अठ्ठ्याण्णव.
आय जाऊ, बरं मस्त गाडी आपला.
एक नंबर आहे ना.
नाही, वीस पासष्ट आहे.
वीस पासून लॉक आहे.
वेगणे आहे.
आणि आता गाव गाव गटातली शेवटची जोडी पापा चव्हाण गावकरांचा बिट्टू आणि शुक्रिया. एक नंबरला अजूनही सुरेश बर्वे गावकर, वीस पासष्ट पहिल्या नंबरवर आहे.
अथर्व जॉकी.
ड्रायव्हर कोण आहे आता? अथर्व.
ए ए ए ए गजा.
जाऊ दे, बिट्टू आणि शुक्रियाची जोडी आहे. पहिला नंबर घ्यायचा असेल तर वीस पासष्टच्या आतमध्ये यावं लागणार. अथर्व जोडी पळवते. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव वाढव गती वाढव गती वाढव गती वाढव. एवढ्या जोरात एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे. एक जर्सी आहे, एक गावठी आहे. ड्रायव्हर मात्र नावात नामांकित ड्रायव्हर आहे. बघा कसा दणका देतोय बैलाला. अतिशय सुंदररित्या जोडी पळवतोय. पंचवीस अठ्ठावीस. गाव पातळीवरच्या सगळ्या जोड्या पळून झालेल्या आहेत.